Hello everyone, welcome to my channel. आजची ही रेसिपी साधी सोपी असली तरी एकदम चटपटीत आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा रंग आहे ऑरेंज आणि आजच्या रंगामध्ये आज आपण बनवला हा बटाट्याचा रस्सा. आजच्या रेसिपीसाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये मी घेतलेले आहे ही लाल मिरची घेतलेली आहे, ओला नारळ घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे आणि हे 2 टोमॅटो कापून घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. हे मी चिंचेचं पाणी बनवून घेतलेलं आहे. ह्या वाटणामध्ये आपल्याला थोडी हळद घालायची आहे. आणि थोडी काश्मीरी लाल पावडर घालायची आहे. आता हे वाटण आपण वाटून घेऊया. आपलं वाटण रेडी झालेलं आहे. ह्या वाटणामध्ये म्हणजे हे वाटण वाटताना मी ह्यामध्ये थोडं चिंचेचं पाणी घातलेलं होतं आणि पाणी घालून हे वाटण वाटून मी घेतलेलं आहे. आपली कढई गरम होत आहे तोपर्यंत आपण कांदा कापून घेऊया. कढई गरम झालेली आहे, तेल घालूया. आता ह्यामध्ये घालूया हा कांदा. बटाटे आपल्याला मोठ्या आकारामध्ये कापून घ्यायचे आहेत. 2 माणसांसाठी 2 बटाटे भरपूर झाली है ना. कांदा आपला चांगला कोंबलेला आहे. आता ह्यामध्ये घालूया थोडी हळद, आणि थोडी काश्मीरी लाल पावडर. गॅस मध्यम आचेवर करूया. आता ह्यामध्ये घालूया ही बटाटी. मस्त कलर दिसतो ना. आता ह्यामध्ये घालूया थोडं पाणी. आपण चिंचेचं पाणी आता घालणार नाहीत, कारण पाणी चिंचेचं घातलं तर बटाटे आपली शिजणार नाहीत. घालूया थोडं पाणी. आणि आता ही बटाटी आपण शिजवून घेऊया. झाकण चेंज करते, झाकण हा थोडा मोठा आहे. आता ह्यामध्ये घालूया थोडी धणे जिरे पावडर. आजच्या रेसिपीचा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे आजचं हे वाटण, सर्वात इम्पॉर्टंट हे वाटण घालत आहे मी याच्यामध्ये. घाटून घेऊया. आता ह्यामध्ये घालूया हे चिंचेचं पाणी. आता ह्यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ. आणि आता सर्व हे आपण चांगलं घाटून घेऊया.
थोडा वेळ आपण हे असंच मध्यम आचेवर शिजवून घेऊया. आमच्याकडे कालपासून भरपूर पाऊस पडत आहे. तुम्हाला पावसाचा आवाज येतच असेल. आता आपला बटाटा चांगला शिजलेला आहे. हे वाटण थोडं शिजून द्या, मग आपण थोड्या वेळाने चेक करूया. आता ह्यामध्ये मी घालत आहे थोडा गूळ, तिखट, आंबट, थोडं चटपटीत. आपला बटाट्याचा रस्सा रेडी झालेला आहे. आता ह्यामध्ये मी घालते कोथिंबीर आणि एका बाउलमध्ये काढून घेते.